Welcome back to my YouTube channel. मी सोहम, तुमचं Borgaonkar Soham या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करतो. अं, मित्रांनो, मागे गाडी पाहू शकता, स्प्लेंडर, लॉर्ड स्प्लेंडर. तर अं, ही आपल्या मित्राची स्प्लेंडर आहे, अक्षय भाऊची स्प्लेंडर आहे. मी जेव्हा पण अमळनेरला येतो, मा तुम्हाला माहिती आहे आता आपण नाशिककर झालेलो आहेत, तर जेव्हा पण मी अमळनेरला येतो तर भाऊची गाडी माझ्याकडे असते. सो भाऊ, बिग thank you. आणि तुम्ही पाहू शकता की आजूबाजूला तुम्हाला वाटत असेल कुठे आलं आहे बुवा जंगला बिंगलामध्ये, तर अमळनेरमध्ये एक सती मातेचं मंदिर आहे. तर मी आज त्या सती मातेच्या मंदिराला आलेलो आहे. तर असं मानलं जातं की बुवा सती मातेच्या त्या मंदिरामध्ये जी पण कोणी माग इच्छा व्यक्त केली किंवा काही मा मानता मानली तर माता ती पूर्ण करत असते. सो आपल्या काही इच्छा नाही आहे, आपल्या विठ्ठला कृ कृपेने, देवीच्या कृपेने सगळं पूर्ण होत असतं. पण तर अ, इकडे मागे तुम्ही पाहू शकता रेल्वे ट्रॅक दिसत असेल तुम्हाला. तर मित्रांनो, या ही जी लाईन आहे ही रेल्वे लाईन इकडच्या साईडला जळगाव आहे आणि इकडच्या साईडला सुरत, अमळनेर. सो मी आता सेंटरला उभा आहे, तिकडे थोडा रश होता म्हणून व्हिडिओ काढायला मी पुढे आलेलो आहे. बाय the way, आपल्यासोबत आज आहे वेदांत. वेदांतला तुम्ही आपल्या पोळ्याच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. वेदांत कसा आहे?
चांगलं आहे.
वेदांत माझा लहानपणीचा मित्र आहे, बोरगावचाच आहे तो पण. तर माझ्यासोबत आज वेदांत आणि आपण व्हिडिओ पण वेदांतच्या फोनमध्ये काढतोय. आता आपल्या फोनला थोडा इश्यू आलेला आहे. तर आपण बोलवतो की रेल्वे ट्रॅक, तर अ, ही धुळं भुसावल सुरत लाईन आहे आणि ते जे म- देवीचं मंदिर आहे त्या रेल्वे ट्रॅकच्या दोन ट्रॅक आहे तिकडे, त्या दोन ट्रॅकच्या मध्ये. तर अ, बाकीची जी माहिती ते थोडं पुढे जाऊन ऐका, आताच काय आहे. तर पहिले आपण देवीचं दर्शन घेऊया. सो स्टे ट्यून आणि कमेंटमध्ये सती माता की जय टाकायला विसरू नका. धन्यवाद. परत.
इकडे सुरत आणि या साईडला भुसावळ जळगाव आणि या साईडला जो पाहताय हा साईडला जो पाहताय हा आपला जळगाव हायवे. मित्रांनो, आपल्याला इकडे मंदिरावर आपल्या बोरगावजवळचं एक मारोड म्हणून गाव आहे, तर तिथले हे दादा भेटले. तर यांचं पण चॅनल आहे, सो यांच्या चॅनलला पण भरभरून प्रतिसाद द्या. दादा, नाव सांगा.
सी एस एज्युकेशन चॅनल आहे आपलं. पोलीस भरती किंवा इतर जे सैन्य भरती वगैरे राहतात त्यांच्यासाठी आपण एक चॅनल ओपन केलेलं आहे. त्याच्यातनं आपण सर्व प- मार्गदर्शन करत असतो आणि पोलीस भरतीसाठी सुद्धा आपण खूप कमी नॉमिनल म्हणजे वीस रुपयामध्ये आपण टेस्ट सिरीज लॉन्च करतो. अ, तिचे आता सबस्क्रिप्शन पण चालू आहे टेस्ट सिरीजचे, ते आपल्या चॅनलला तुम्हाला मिळून जाते.
तर मित्रांनो, एकदा नक्की चॅनलला व्हिजिट करा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. सांगा बाबा.
आता हा बघा, हा इकडून सुरत भुसावळ जाणारा जुना पट्टा.
हां.
आता तिकडून नवा पट्टा भुसावळून सुरत जाणारा हा नवा पट्टा.
हा वाली इकडचं.
हा आता हा हा तो नवा पट्टा आहे.
हां.
आता हे म्हणजे पासून चार पिढीपासून जुनं होतं मंदिर हे.
हे मंदिर चार पिढी जुनं आहे.
हा, आता मग हे मंदिर उचलून तिकडच्या बाजूला ठेवणार होता.
मन पटरीच्या तिकडे.
हा, आता तो तिकडचा पट्टा या पट्ट्याच्या जवळ इथे येणार होता.
हां.
मग त्यांनी पहिलं इथे एक जेसीबी लावलं, ती बंद पडलं.
हां.
लगेच दुसरं जेसीबी आणलं, ती बंद पडलं. शेवट तेव्हा पट्टा तिकडच्या बाजूला घेतला, तेव्हापासून माताजी ज्याची त्याची मनोकामना पूर्ण करते. माताजी आमच्या घरी जे तू पायना आणून देशील तर तुझ्या दरबारी मी पायना घेऊन येईल. माताजी नोकरी जर लागली गेली तर मी तुला घंटा चढवायला मी येईल. माताजी आमच्या घरी जर पलाट घेतले गेला तर तुझ्या दरबारी आम्ही घंटे घेऊन येईल. माताजी जर आमच्या घरी तू पायना हलून देशील तर तुझ्या दरबारी आम्ही पायना घेऊन येईल.
इथे इथे बामण मंत्र म्हणणार नाही, इथे तुम्हाला कोणी भविष्य सांगणार नाही, इथे तुम्हाला कोणी ताईत भरून देणार नाही, आईचे पण फोटो सुद्धा कुठे मिळत नाही, फक्त श्रद्धा मिळते इथे. आता गावात तीन ते चार बोर केले, ते कोल्हखट निघून गेले. तिच्या नावाने पंच्याऐंशी हजार गुंठाप्रमाणे जागा घेतली एका शेतकऱ्याकडून. तिथे बोर केला तर तिथे मागच्या वर्षापासून गाव पाणी पित आहे.
वा,
पहिल्यांदा आईच्या जवळ फक्त पाचच पाव पाचच किलोचा भंडा पाचच किलोचा भंडारा केला होता, तो दिवसभर पुरायचा. आता अकरा क्विंटलचा भंडारा अकरा वाजेपर्यंत जर सुरुवात केली तर पावणे चार वाजेपर्यंत प्रसाद राहतो.
मस्त आहे.
फक्त साधी भक्ती, साधी श्रद्धा आहे. आता आणि पंधरा हजार रोज आणि पाणी प्या करता ठेवलेला आहे. इथे कोणी व्यवसाय नाही, कोणताच काही, फक्त आई सगळे करून घेते तिच्याकडून.
जय माताजी.
जय माता.
मित्रांनो, मंदिरात येऊन एकदम प्रसन्न वाटतंय. म्हणजे मी अमळनेरला राहतोय, पण मी आजपर्यंत मंदिरात जस्ट एक दोन वेळा आलो असेल दर्शन घ्यायला. पण आता मी त्या बाबांची कडनं गोष्टी ऐकल्या. आपण म्हणतो ना मन गैर भरून आलंय, तसं झालेलं आहे. ते बाबा आम्हाला निघताना बोलले की त्यांना बोलता यायचं नाही, त्यांना बोलाय बोलता यायचं नाही. परत एकदा सांगतो, त्यांना बोलता यायचं नाही, पण ते आईची मंदिरात सेवा करताय. गेले किती चार ते मंदिराची चौथी पिढी बोलले ते, हे सेवा करताय. तर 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 त्यांना बोलता यायचं नाही, पण मंदिरात आईची सेवा करता करता त्यांना बोलता यायला लागले.
पाणी देऊन स्वतः तेवढं.
आता आपण ज्यांचा व्हिडिओ ऐकला, ज्यांनी आपल्याला मंदिराबद्दल माहिती दिली, त्यांना बोलता यायचं नाही, त्यांना आईची सेवा करण्याचं फळ भेटलेलं आहे, बोलता येतं आहे. आणि ते कुठल्याही प्रकारचं मानधन घेत नाही. त्यांनी आंबा आपल्याला फक्त साधी माहिती घेतली, मंदिरात दर्शनासाठी आलो, त्यांनी नारळ आणि ते देऊन आपला इकडे प्रसाद देऊन आपला सत्कार केलेला आहे. तर खरंच मित्रांनो, एकदा नक्की भेट द्या आणि तुमच्या मनोकामना पूर्ण करून घ्या. सतीमाता की जय.